नमस्कार, आपण पाहत आहात purogami maharastra news channel. Purogami Maharashtra news चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. उत्तमराव जानकर यांच्या प्रचारानिमित्त नातेपुते येथे खासदार अमोल कोल्हे यांची प्रचार सभा संपन्न. माळशिरस विधानसभा दोनशे चोपन्न अनुसूचित जाती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार उत्तमराव जानकर यांच्या प्रचारानिमित्त नातेपुते येथे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रचारसभा संपन्न झाली. बोलताना डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की, पडत्या काळात सोलापूर जिल्ह्याचा ढाण्या वाघ विजयसिंह मोहिते पाटील पवार साहेबांच्या सोबत उभे राहिले आणि महाराष्ट्राचं चित्र पालटलं. पुढे बोलताना म्हणाले, माळशिरस तालुक्यात कसं? तेव्हा समोर बसलेल्या जनतेतून आवाज आला, दादा म्हणतील तसं. तसेच त्यांनी भाजप उमेदवार राम सातपुते यांच्यावर टीका करत उत्तम जानकर यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. या प्रसंगी विधानसभा उमेदवार उत्तमराव जानकर, माजी आमदार आर जी आप्पा रुपनवर, माजी आमदार लक्ष्मण ढोबळे, जिल्हा परिषद सदस्य बाबाराजे देशमुख यांनी भाजपवर टीका करत उत्तमराव जानकर यांना निवडून देण्याबाबत आवाहन केले. तसेच या प्रसंगी बौद्ध समाज, वडार समाज, मातंग समाज, हिंदू खाटीक समाज यांनी उत्तमराव जानकर यांना जाहीर पाठिंबा दिला. या सभेसाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील, नगराध्यक्षा सुनीताताई लांडगे, मालोजीराजे देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य माऊली पाटील, माजी पंचायत समिती सदस्य अजय सकट, संदीप ठोंबरे, विशाल साळवे, सागर बिचुकले तसेच परिसरातील अनेक नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कडून साहेब बरेच प्रलोभन दिले जात आहेत. आता एकवीसशे रुपये अं, लाडक्या बहिणीला जाहीर केलं, तर काय सांगाल त्या संदर्भात?
तर मला असं वाटतं की जेव्हा काम केलेलं नाही त्यामुळे जाहिराती कराव्या लागतात, म्हणून प्रलोभनं द्यावी लागतात. परंतु जर आपण महाविकास आघाडीचा जाहीरनामा बारकाईनं पाहिला तर महालक्ष्मी योजनेसारखी एक सक्षम योजना, ज्यामध्ये माता भगिनींना तीन हजार रुपये महिन्याला, वर्षाला सहा गॅस सिलेंडर मोफत, कन्या जन्माला आली तर अठराव्या वर्षी तिला एक लाख रुपये, त्याचबरोबरीनं केवळ लाडकी बहीण नाही तर ती बहीण सुरक्षित असली पाहिजे या दृष्टीने शक्ती कायद्याची अंमलबजावणी, अशी ठोस योजना ही महाविकास आघाडी आहे.
तर काल उद्धव साहेबांची बॅग चेक केली, तुमचीही बॅग चेक चेक केली, तर काय सांगाल त्या संदर्भात?
त्या आमच्या बॅगेत मिळून मिळून काय मिळणार? निष्ठा मिळणार आणि विश्वास मिळणार. आम्ही थोडी सुरत, गोवा, गुवाहाटी करून आलोय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.